रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं सर्वांचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि मी आज आपल्यासाठी घेऊन आलोय जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा दुसरा एक अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय देवाला भेटण्यासाठी किती कासावीस होत आहेत त्यांचा तो भाव त्यांनी या अभंगाद्वारे मांडलेला आहे. आणि या अभंगामध्ये तुकोबारायांनी अनेक प्रकारची उदाहरणे दिलेली आहेत. खूप उत्कट भाव तुकोबारायांनी या अभंगामध्ये मांडलेला आहे. चला तर बघूया तुकोबारायांचा अभंग. अभंगाचं नाव आहे कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे. बघा, अभंगामध्ये तुकोबारायांनी मुलगी सासरला जातानाचं उदाहरण दिलेले आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे उदाहरणे या अभंगामधून दिलेले आहेत. पहिले अभंग बघू आणि त्यानंतर तुकोबारायांनी सांगितलेला भावार्थ आपण बघूया. तुकोबाराय म्हणतात, कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुरहुर पाहे, जीवना वेगळी मासोळी, तुक तैसा तुका म्हणे तळमळी. बघा, अतिशय गोड उदाहरण तुकोबारायांनी दिलेले, म्हणजे हृदयाला स्पर्श करून जाणारं पहिल्या ओळीमध्ये उदाहरण दिलेलं आहे. तुकोबाराय म्हणतायत, कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे. बघा, ज्याप्रमाणे एखादी मुलगी सासरला जात असते आणि जाताना तो क्षण डोळ्यासमोर ठेवा की ती बापाच्या गळ्यामध्ये पडून रडते, परत परत फुनते आणि जेव्हा तिला बाप वाटे लावतोय तेव्हा परत परत बापाकडे परतून बघते. बापाचं अफाट प्रेम असतं, मुलीचंही बापावरती अतोनात प्रेम असतं आणि त्या मुलीला जसं बापाला सोडून जाऊच वाटत नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणतायत की माझी अवस्था झाली, देवा, हे परमेश्वरा, हे परमात्म्या, केव्हा भेटशील रे मला, माझा जीव खूप तळमळतोय देवा. त्या सासूरला जाणाऱ्या मुलीप्रमाणे माझी अवस्था झाली. तुकोबाराय पुढे म्हणतायत, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशील केशवा. बघा, अरे देवा, तुला भेटण्यासाठी माझा जीव पार कासावीस झालाय रे. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य खूप मोठी वाट चालत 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 एखाद्या वनामध्ये जावा आणि त्या वनामध्ये त्याला कुठेही पाणी न भेटावं आणि पाणीविना त्या माणसाचा जीव जसा कासावीस व्हावा, त्याचप्रमाणे माझाही जीव कासावीस होतोय रे पांडुरंगा, कधी भेटशील देवा. तुकोबाराय पुढे म्हणताय, चुकलिया माये बाळ हुरहुरू पाहे. काय गोड उदाहरण.
तुकोबारायांचा जो भाव आहे ना, तो म्हणजे अतिशय असा हृदयाला हृदयामध्ये साठवून ठेवावा असा भाव आहे. ज्याप्रमाणे एखाद्या बाळाची आई हरपते आणि जेव्हा त्या बाळाची आई हरपते ना मायबाप, तेव्हा त्या बाळाला तुम्ही लाखो रुपये जरी समोर ठेवले, चॉकलेटांचे असे म्हणजे पूर्ण डब्बेचे डब्बे भरून दिले, किंवा त्याच्या पुढे तुम्ही कुठलाही गोड पदार्थ जरी ठेवला तरी त्याला त्या पदार्थामध्ये काही रस नसतो. त्याला पाहिजे असते त्याची माय, आणि ते बाळ त्याच्या आईसाठीच फक्त इकडे तिकडे इकडे तिकडे बघत असतं. त्याप्रमाणे पांडुरंगा, माझी माझा जीव कासावीस होतोय रे तुला बघण्यासाठी, कधी भेटशील? तुकोबाराय ज्याप्रमाणे म्हणतात, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला. त्याप्रमाणे म्हणजे तुकोबाराय वाट बघतायत, देवा कधी भेटशील. आणि या त्यांच्या उत्कट भावामधून, त्यांच्या लिखाणामधून आलेली हीच अशीच काही उदाहरणे त्यांनी अभंगाद्वारे मांडली. तुकोबाराय म्हणतायत, जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका म्हणे तळमळी. बघा, ज्याप्रमाणे कडकड उन्हामध्ये एखादा पाना मासा पाण्याच्या बाहेर यावा आणि तो वाळूवरती तडफड तडफड तडफडत करावा, कारण त्याला जी तळमळ असते की मी कधी पाण्यामध्ये जाईल, आणि ज्याप्रमाणे तो मासा पाण्याविना जगूच शकत नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणतायत, देवा माझाही जीव तळमळ होतोय रे, जीवाची पार लाई लाई झाली रे तुला भेटण्यासाठी, देवा कधी भेटशील विठ्ठला, हे माझ्या सावळ्या, मला दर्शन दे बाबा, माझा जीव आता कासावीस झालाय. असा अतिशय गोड भाव तुकोबारायांनी या अभंगामध्ये मांडलेला आहे. मित्रांनो, जर बोलताना एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला क्षमा करा. जाताना जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संत जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.